येडीला माहित नाही.
माहिती आहे, पण फॉलो नाही करत ते.
हा.
My hero is ready.
हा is my hero please.
तुम्हाला अजून माझा Gratitude Stone दाखवायचा आहे. Good morning, happy Thursday. आज ऑफिसला जायचं आहे आणि पाऊस पडतोय सकाळपासून. कधीपासून पडतोय पाऊस? Good morning.
Good morning.
पाऊस कधीपासून पडतोय?
माहित नाही, मी उठले तर सुरू आहे.
किती वाजता उठले?
7 o'clock. Late उठली मी आज. मी किती वाजता उठली तर?
अरे किती वाजता उठले मम्मी?
तुला माहिती आहे.
6 वाजता. काय उठू? आंघोळ झाली? लगेच काय इन्फ्लुएन्झा मोटिवेट करतो मी.
हो, तू माझ्यापासून इन्फ्लुएन्स होत असं बोल.
अरे त्याचं नाही, म्हणजे आधी आम्ही आरामशीर होतो, पण आता हे व्हिडिओच्या नादात सगळं आणि बाकी सगळं सगळ्या स्केड्यूलवर आलोय आम्ही परत. ते सांगतोय मी. असं बोललं मग त्यालाच इन्फ्लुएन्स करणं बोलतात ना. अरे पाऊस दाखवतो बघा, मस्त पाऊस पडतोय. जोरात नाही पण रिमझिम पाऊस आहे. नाही माझ्या पाण्याचा तांब्या, पाणी पिऊन घेतो मी. ते घ्या पप्पांचा चाय घ्या. Good morning. आणि हा माझा गुड मॉर्निंग.
हे बघ, मी पण तुमच्यासारखं बिना गोळाची चहा पिते.
आज कसं पिते? त्या दिवशी तर नाही पिणार बोलले म्हणून.
झोप नाही आली म्हणजे.
झोप नाही झाली.
I don't sleep well last night.
अरे अरे बापरे, मला तरी नका बोलू रे.
झोप हलकी आहे माझी, नाही बोलत आहे, माझी झोप नाही आली एवढं बोलते.
माझी झोप हलकी सुद्धा आहे आणि माझी झोप कमी पण आहे सध्या. मस्त पडतोय ना पाऊस?
गरम किती होत आहे?
हा ना, टॉप बॉक्स टेस्ट करायचा ऍक्च्युअल डे चांगला आहे. चला चहा झाली, आता जाऊया जिमला. चलो. ए गुड मॉर्निंग बोल. भाई कोणीतरी आज सरकली वाटतं. हे बघ आले बसायला. चायला बसा, आपण घाण करू नका प्लीज. बरोबर आहे ना? चला जाऊ दे, त्यांना एन्जॉय करू दे. पाऊस रिमझिम पडतोय, तर हे आपण प्रोटेक्शन घेऊया असं डिवाइन. आज
एक मिनिट.
मग एक मिनिट झाला, आता 30 सेकंड.
एक मिनिट नाही झालं तर?
हा आता नाही, मगाशी 1 मिनिट टायमर झालाय स्टार्ट.
एक मिनिट झालं ना तर?
हिप खाली घ्या थोडं, हा असं, आणि हळूहळू श्वास घ्या. हा 24 सेकंड्स. 5, 4, 3, 2, 1, 0. 1 मिनिट झाला. वा क्या बात आहे, कॉंग्रॅच्युलेशन. <laughs> हो झाला वर्कआउट. मी प्लॅन केलं. पहिला 1 मिनिटचा होता आणि दुसरा 30 सेकंडचा होता, तो तुम्ही बघितला. तर मला बघून काका पण मोटिवेट झाले एकदम. प्लॅन्क असतं, प्लॅन्क असतं. हो प्लॅन्क असतं. मग त्यांनी पण केलं, त्यांनी पण 1 मिनिट केला. मानला पाहिजे, त्यांचं एज 60+ आहे. सही ना? अशी फिटनेस पाहिजे मला त्या एजपर्यंत. समजा आपण गेलो तर असं फिट राहिलं पाहिजे, अशी माझी तरी इच्छा आहे. ऑब्व्हियसली तुम्ही जर ऑब्व्हियसली त्याच्याबरोबर बाकी सारी गोष्टी पण येतात, लाईफस्टाईल, खाणं पिणं पण ठीक आहे. आणि हो, एक गोष्ट सांगायलाच विसरलो तुम्हाला. ॲक्च्युली gym मध्ये एक विषय चालू होता की 1947 आणि 2025 ह्याचा Calendar Same आहे. म्हणजे दिन तारखा जे आहेत ते सगळ्या सेम आणि वार सगळे सेम आले. तर किती खरं किती खोटं हे व्हॅलिडेट करून बघूया आपण घरी. मी फायनली घरी आलो आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला तर सांगितलं, आता ह्यांना सांगतो. तुम्हाला माहिती आहे आजचा विषय काय किंवा आजचा स्पेशल गोष्ट काय कळली की 1947 आणि 2025 हा Calendar डिट्टोय, म्हणजे तिथी नाही, वार आणि दिवस. सो आपण आता काय करणार माहिती आहे, आपण आता चेक करणार जर आपण 1947 ला जन्माला आलो असतो तर त्या दिवशी तिथी काय असते. तर तो Calendar आपण आता 1947 ला आपण आता स्वातंत्र्य पण मिळालं ना त्या वर्षी. सो आता आम्ही ते चेक करणार आहे, पप्पांचं, सगळ्यांचं. सगळे एक्सायटेड आहेत, दिसत नाही आहेत पण <laughs> बघूया.
बघूया नंतर बघूया.
सो बघूया आपण Calendar, पण मजा येईल. हे पहिल्यांदाच असं झालंय का मला माहीत नाही, पण बघूया, खूप वर्षांनी झालंय तर मजा येईल बघायला. आधी पप्पांचा नाश्ता देऊन घेतो. डॅडी पिगचा चमचामधून हे घ्या, साखर टाकून डॅडीला डॅडी पिगचा चमचा. तो हा आहे आजचा माझा नाश्ता. आता मी नाश्ता करून घेतो. मसूरची भाजी आहे, भेंडी बटाटा आणि नाचणीची भाकरी.
अख्खा मसूर कोल्हापुरी स्टाईल.
काय अख्खा मसूर कोल्हापुरी स्टाईल, चांगला आहे. तुम्ही काय खाताय? हे माझं फ्रूट कुठे आहे? फ्रूट कुठे आहे?
होय,
फ्रूट, हॅलो, ओय ॲपल आणा. आला. आणि आजचा फ्रूट आहे, अरे बनाना संपले.
कापून आणलंय.
ओ my God,
तुम्ही कापून आणलं?
हो.
thank you. कसा कापला बहिणी?
लागलं पाहिजे ना. तिने पहिले ती सुरी कुठे वापरतात तिला, तरी तिने तुमच्यासाठी कट करून आणलं. तिला सुरी वापरता येत नाही तरी लल.
ओ my God, रडतो मी आता. Thank you, thank you. कसा कापून आणलं भाऊ माझ्यासाठी, thank you भाई.
तिला कुठे सुरी वापरते, तरी पप्पांनी नीट खायला पाहिजे म्हणून त्यांनी कट करून आणलं.
अरे बापले, आता रडतोच मी.
आज आणि काम चालू आहे आपण. सो मित्रांनो, माझी आंघोळ झाली आहे आणि मी आज शर्ट घालून चाललोय ऑफिसला. असं तर मी कधी जात नाही ओकेशन शिवाय, पण तर त्या दिवशी घातलं होतं, परत धुवायला टाकायचं आहे, नवीनच आहे, म्हटलं घालूया. मराठी कॅलेंडर शोधत होतो मी 1947चा. अरे ही बघ, काय खाता रे? हां, मराठी कॅलेंडर शोधत होतो मी 1947चा, पण तो मिळाला नाही. पण हिंदू कॅलेंडर मिळालाय विथ तिथी. सो मी तुम्हाला दाखवतो. पहिले तर ऑब्व्हियसली मी ओवीचा चेक करणार आहे की ओवी जर 1947 मध्ये जन्माला आली असती तर तिचं तिथी काय असती. ओके, सो हा आहे कॅलेंडर. आधी तुम्हाला हे दाखवतो व्हॅलिडेट करून की हा सेम आहे की नाही या वर्षाचा. ऑगस्ट 1947 अधिक श्रावण. हा आहे 2025चा कॅलेंडर ऑगस्टचा आणि हा आहे 1947. बघा, आजूबाजूला ठेवतो मी, दिसतंय तुम्हाला तारखा सेम आहेत. सो असे प्रत्येक महिने सेम आहेत. पण आपण आता बघूया तिथी काय होती. बसा बस. सो तुमचा बर्थडे काय आहे? Birthday
Birthday 4 October.
4 October. So आता आम्ही चाललोय ऑक्टोबर मध्ये. ओके, हा आलाय ऑक्टोबर, 4 ऑक्टोबर. 4 ऑक्टोबरला होता सॅटर्डे. ऑब्विसली डे सेम असणार. वृषभ कृतिका. काय कृतिका म्हणजे काय माहित नाही.
माहित ना.
सो वृषभ कृतिका तुम्हाला काय माहिती आहे का काय आहे? ओवीचं बघितलं आपण, चतुर्थी होती. चतुर्थी म्हणजे ही कुठली चतुर्थी? ती चतुर्थी नाही आहे. त्या दिवशी ओवी सनराईज कधी झाला होता माहिती आहे का? 6:23 आणि सनसेट होता 6:08. वृषभ कृतिका काय आहे तुम्हाला माहित नाही? ठीक आहे, कोणाला माहित असेल तर काय माहिती आहे.
हो, वृषभ माहितीये का? वृषभ.
सो प्लीज कोणाला माहित असेल तर कमेंट करून सांगा. तो आपण आहे आता ऑगस्ट 1947 आणि माझी बर्थडे आहे 27th. Ekadashi होती त्या दिवशी. सनराईज झाला 6:10 आणि सनसेट 6:46. धनुरास आहे माझी. आणि पूर्वाषाढ. काय वाचू हे? इकडे या, कोणीतरी मदत करा माझी मराठी.
पूर्वाषाढ.
साधा पूर्वाषाढा.
साढा साढा.
पूर्वाषाढा म्हणजे काय आपल्याला कायच माहित नाही होई, विचारायला पाहिजे ना हे. पूर्वाषाढा. मम्मीचा बर्थडे काय?
25 जानेवारी.
25 जानेवारी होत तृतीया. त्या दिवशी पहाट लेट झाली होती. शतभिषा. हे सगळं काय आहे? हे आता 6 ऑगस्ट, माझ्या मम्मीचा बर्थडे 1947. हे बघा तेव्हा काय होतं. इथे मम्मीची रास दाखवते मीन. इकडे पहाट झाली होती 6 वाजून 3 मिनिटाला आणि सूर्यास्त होतं 6 वाजून 2 मिनिट. उत्तर भाद्रपदा. ए हे सगळं काय आहे मम्मी, माहिती आहे तुम्हाला? उत्तर भाद्रपदा
बोलता तरी येतं का?
सो ह्या कॅलेंडरमध्ये तसं काही विशेष दाखवलं नाहीये. हा अच्छा, नक्षत्र आहेत हे. हस्त हा नक्षत्र आहे. ठीक आहे बाय, 6 ऑगस्टला होता. त्याला पप्पाचा बर्थडे 11 नोव्हेंबर, चित्रा चतुर्दशी होती. सो मित्रांनो, हे जास्ती मला तर कळत नाही, पण तुम्हाला काय कळत असेल तर सांगा. पण यावर्षी गणेश चतुर्थी 27 ऑगस्टला आली आहे, जे इकडे मला दिसत नाहीये. सो ते कधी आपण बघूया. सो गणेश चतुर्थी 18 सप्टेंबरला होती, 1947 सालला गुरुवारी आली. आणि त्याचं कारण काय आहे ते मी सांगतो. सो दोन्ही कॅलेंडरमधल्या डेट्स जरी सेम असल्या तरी सण सगळे वेगळे होते. त्याची कारणं हे, कारण सण जे असतात ते तिथीनुसार ठरले जातात आणि म्हणून त्या वर्षी गणेशोत्सव जो आहे तो 18 सप्टेंबरला होता आणि यावर्षी 27 ऑगस्टला आहे. पण मजेशीर गोष्ट म्हणजे दोन्ही वर्षाची सुरुवात जी होती ती बुधवारी झाली होती. त्या वर्षी आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि उद्या आहे 15 ऑगस्ट. तर असं आहे कॅलेंडर सारख्या, पण तिथी हिशोब वेगळा आहे. पण उद्याचा दिवस आणि हा महिना खास यासाठी आहे कारण उद्या ऑब्विसली स्वातंत्र्य दिन आहे आपल्या आणि त्याच महिन्यात गणेशोत्सव सण आलेला आहे. सो दोन्हीही आपल्या इतिहासाचं आणि संस्कृतीचे अभिमानाचे क्षण आहे. सो बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
अरे मोरया बोलली. आणि जय हिंद. उद्या ओवी लवकर उठायचंय,
कुठे जायचंय?
फ्लॅग होस्टिंग असतं ना खाली.
खाली जायचंय. फ्लॅग होइस्टिंग असणार ना आपलं खाली बिल्डिंग मध्ये.
मग तिथे काय बोलायचं मग?
काय नाही बोलायचं, ही बाई लगेच तयार आहे.
लगेच डोसा जावा पाहिजे अजून.
हा, पण लास्ट इयर ओवी आमची खाली
योगा केलं.
नाही, लास्ट इयर नाही, जानेवारी मध्ये रिपब्लिक डेला.
हो, तेव्हा आपण तिकडे होतो.
हा, रिपब्लिक, हो, जानेवारी मध्ये ना.
हा, जानेवारीमध्ये रिपब्लिक डेला ओवी आमची शिवगर्जना बोललेली आणि ओवीला खूप प्रतिसाद मिळाला होता चांगला. व्हेरी टाळ्या मिळाल्या आणि एक डोसा तवा मिळवलेला ओवीने आमच्या.
आणि एक डोसा तवा.
पण मी बघितलं सगळं, आता ते इकडे एवढे डिटेल्स नाही आहेत, पण असे ते काही तिथी दिले आहेत का काय आहे ते मला माहित नव्हतं. मला सांगा 1947ला तुमच्या डेट्सच्या दिवशी काय होतं, नंतर सांगा, कधी पण सांगा, कमेंट्समध्ये सांगा.
माहित नाही.
अरे ॲक्च्युली कमेंट्समध्ये सांगा तुम्ही लोक पण, आणि माझे व्ह्युअर्स पण सांगतील, है की नाही?
ये जरा तांदळाला जरा घेऊन या. बघायला लागेल.
आता बघायला लागेल 1947 मध्ये तुमच्या बर्थडेटला काय होतं.
हे घ्या तिला, हे घ्या तुम्हाला दुसरा, तिला हा घेतो.
वड्याचं पीठ उरलं होतं ना, वड्याचं पीठ उरलं होतं म्हणून आता डब्याला वडे किती दिले?
किती 6-7 वाजता संध्याकाळला तुम्हाला संध्याकाळला भूक लागते ना.
बघितलं?
दुपारला भाकरी आहे, दुपारी भाकरी आहे, संध्याकाळी वडे.
असं मस्त वाटतं. ओके,
ऐकलं मी काय बोलली?
परत बोला
जशी तुम्ही तुमचं पेबल नाही दिलं कारण की सगळे
का?
घेऊन टाकलं टीचर.
पेबल सबमिट करायचे होते.
बरं झालं मी माझा पेबल नाही दिला. माझा पेबल म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो, खूप जणांना माहीत असेल किंवा खूप जणांनी आपल्या आयुष्यात एकदा तरी हे पुस्तक वाचलं किंवा ऐकलं असेल, The Secret, जे मी माझ्या आयुष्यात खूप फॉलो करतो.
केक नाही
त्याच्यात जे शिकवलं
भाकरी.
हसली का? का हसली?
का हसले रे तुम्ही? का हसले बोला?
सिक्रेट बोललं मी फॉलो करतो ते.
अरे Secret the book, The Secret असं बुकचं नाव आहे.
The Secret असं बुक आहे, येडीला माहित नाही.
माहिती आहे पण फॉलो नाही करत ते.
हा
करता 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 होय, करता करता हो करता.
करता.
तुला कसं माहित फॉलो नाही करत ते?
नाही, ऍक्च्युली पप्पा एकदम मनापासून फॉलो करतात.
ए पचका करते माझं.
ते माहिती प्रॉब्लेम आहे.
मम्मी दाताचा आठवा, दाताचा आठवा बाबांना सांगितलं होतं.
काय?
पप्पा सिक्रेट होता काय?
ते नाही रे,
तसं नाही, तसं नाही.
ते नाही हवे, ते नाही.
The secret म्हणजे ना तुम्हाला मी समजेल, मी बुक दाखवीन.
The Secret मला मी बोललो ना, तिला माहित नाही मी काय बोलतोय. ठीक आहे, मी तुम्हाला पण सांगेन.
Okay okay okay, continue
secret म्हणजे ते बुक नाही.
ते मूवीचं सांगते ना,
continue.
हा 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 ते ते
ते दात मूवीचं सांगते ना.
नाही नाही, ती मूवी तर नाही सांगत आहे. तिचा ना दात हलत होता तर ती ह्यांना बोलली बाबांना सांगू नको, आणि बहिणी येऊन लगेच बाबांना सांगितलं आणि बाबा तिच्या मागे लागले होते दात काढायला, म्हणून ती बोलते पप्पाच्या पोटात सिक्रेट राहत नाही.
अच्छा, ते सिक्रेट.
It's okay, तिला कळलं नाही पण मी तिला सांगेन.
मी सांगेन तुम्हाला सिक्रेट, आपण माझ्याकडे मूवी आपण बघूया.
अरे हो, इकडे एकदा. सो सिक्रेट आहे ना, ॲक्च्युली एक बुक आहे, चांगलं बुक आहे. तुम्ही पण कधीतरी वाचाल थोडं मोठं झाल्यावर, किंवा दाखवेन मी व्हिडिओ. सो मी ते व्हिडिओ बघितलाय आणि मी ते पुस्तकही वाचलंय. सो त्यातले काही रूल्स आणि की त्यातल्या ज्या गोष्टी शिकवल्या त्या आम्ही फॉलो करतो. मॅनिफेस्टेशन बेसिकली म्हणजे मनापासून कुठलीही गोष्ट मागायची. आणि त्याच्यात एक ते Gratitude Stone म्हणून आहे जो माझ्याकडे आहे, तो मी तुम्हाला दाखवतो.
एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड,
आता नाही, ऑफिसला गेल्यावर तर तो स्टोन दाखवतो. तो मी माझ्याजवळ ठेवलाय. तसा मी ठेवून माझ्याकडे ज्या गोष्टी आहेत तो त्याच्यासाठी मी काय बोलतो, ग्रॅटिट्यूड व्यक्त करतो किंवा थँकफुल आहे.
थँकफुल.
हां, कृतज्ञता.
हा
Thank you mummy. कृतज्ञता जेव्हा व्यक्त करायची असेल तेव्हा तो मी स्टोन हातात घेतो आणि मग मी तो मनापासून बोलतो. सो तो स्टोन मी तुम्हाला दाखवेन नक्की. असा मस्त व्हाईट कलरचा आहे, मस्त Gratitude Stone आहे
कोणत्या कलरचा आहे?
एक यश बोल.
माझा तो. चला आता जातो, आज मला लवकर जायचं आहे कारण मला ती बॅग आणि हे सगळं ठेवून बघायचं आहे.
कंगवा. चला लवकर हेल्मेट.
हो, आजचा डबा पण पॅक्ड आहे. आता मी ऑफिसमध्येच खोलून दाखवतो तुम्हाला. पाऊस पडतोय, सो आता एवढे चांगले कपडे घालून पण फायदा नाही, वर रेनकोट घालायला लागणार आहे. मी म्हटलं हिरो बनून जाईन. आज टॉप बॉक्स लावलाय, टॉप बॉक्स लावलाय ना.
म्हणजे सगळे मुली तुमच्याकडे बघायला.
हो ना.
किती एक्साइटेड आहे मी, पहिल्यांदा टॉप बॉक्स मध्ये सगळ्या गोष्टी ठेवणार, नाही तर अर्धा तास ते बांधत. नॉनसेन्स.
हिरो ना माझे आहे तुम्ही, hero my hero.
हा
You are a possessive
हा, your a possessive girlfriend.
तुम्ही माझेच आहे, तुम्ही माझेच आहे.
तुम्ही पॉझिटिव्ह गर्लफ्रेंड माझी.
चला बाय. तो मी झालोय रेडी. प्रणिता पण खाली येते कारण ओवीला चढवायला लागणार आहे नाही लागणार आहे हे आता कळेल.
पप्पा शाळेत खाली सोसायटी मध्ये
जय शिवराय. ए
ती स्कूलमध्ये आहे.
बघा, ही त्याची चावी आहे नवीन बॉक्सची. बाय पप्पा, Good day good day good day.
हे बघा,
तुम्ही माझ्याबरोबर येताय तर राहील का हे आणि ते? ऍडजस्ट करावाच लागेल. नो ऑप्शन्स नाव.
कशाला लावलं टॉप बॉक्स?
ए तुला सांगा रे, कशाला लावला म्हणजे?
सांगा ना.
आणि
नीट विचार, ती का गरज काय होती असं नीट विचार.
अच्छा, नीट विचारते.
हेल्मेट घातलं याच्यासाठी ऐकून आहे ना.
अच्छा अच्छा, चला चला चला. तो बाईक आणली आहे कुठेतरी आत लावलेली, म्हणून इथे साईडला घेतली. हे
ते आटे बरोबर लावले ना ह्याचे चावीचे.
पाऊस पडतोय. हे घरी घेऊन जा. सो हा गेला डब्बा, डब्बा किती अर्धा झालाय, तर बॅग ठेवायचे.
बॅग राहणार पण नाही त्याच्यात.
राहील राहील. डब्बा मी काय म्हणते, थोडासा हे हे ते अडकलं तिकडे डब्याचं ते हँडल असतं ना पिशवीचं. हां, काय बाय,
काय नाही.
लॅपटॉपवर जोर नाही आहेत ना?
My hero is ready.
हां, is my hero please.
ए, मी ह्याला बोलते, मी ब्लॅक स्टॉर्मला बोलते.
राहिलं बाबा हेच. ए इथे दाखवा, हे इथे दाखवा, हेच पाहिजे होतं बाबा. हे पर्पज फुलफिल झाले जेवढं ते, है ना?
You welcome. काय तुम्हाला पाहिजे तसं मिळालं ना बस, त्या काय बरं नाही बोलत.
दिवसभर welcome नको बोलू.
लॅपटॉप दाबलं नाही गेलं ना?
नाही. सो आता मेन टास्क, ओवी चढू शकते की नाही ते बघायचं.
मी चढवेन ना तुला.
तू कसं आणलं मग? आता काय काम झालं याचं? ते पण ठेवून द्या नीट.
हो, इकडेच लावेन मी.
ठीक आहे, चला ओवी बसा.
बरोबर.
ओवीला जागा होते का बघायचं?
ते बॅगमुळे तर टॉप बॉक्सला होईल का तिला जागा?
बघू दे ना.
थांबा, पप्पाला घट्ट धरून बसा. काय आरामात बसते ती.
बसली ओवी?
हो,
बसले?
हो हो.
जागा झाली? चला मग बोला.
घट्ट धरून बसा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया मोरया, जय. इकडे बघा. सो ए ओवी, हे ओवी, कशी वाटते आपली बेबी?
होय.
बेबी नाही ती, ब्लॅक स्टॉर्म आहे का? स्टॉर्म, स्टॉर्म म्हणजे काय? वादळ. चला bye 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 bye, good day.
Bye, thank you.
Finally मी पोचलो ऑफिसला आणि पहिल्यांदा माझं सामान नीट नेटकं आलंय असं मी सांगू शकतो. कारण माझे डबे जे आहेत ना डबे, ते असे वाकडे तिकडे यायचे. दोन हाताने उघडत नाही, नाही एक हाताने उघडेल का? ओके. डबा वाकडा यायचा, मग डाळ गळायची, भाजी गळायची. आता ते सगळं काही नाही. माझ्या मते मला कवरची गरज नाही. सो मला आता कवरची गरज नाही, सो कवर आणायची गरज नाही. पण बाकी सगळं कसं नीटनेटकं आलंय सगळं. चला ते हे काढतो आणि तुम्हाला वर डायरेक्ट लॉग इन करून भेटतो. बाय. सो फायनली ऑफिसला पोचतोय. कसं दिसतोय सांगा रे, या, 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 या. कसं दिसतोय सांगा. आयला शर्ट बीट बरोबर आहे की नाही? ओके, ऑफिसला पोचतोय मी. पटपट लॉग इन करतो. ह्या झाडाला पाणी घालूया. आणि ह्याचं पाणी खराब झालं, इथं पाणी बदलूया. चला चलो.
आणि पाणी गेलं. ओके, सो आजचा नाश्ता, नाश्ता नाही जेवण, सॉरी, 2 नाचणीच्या भाकऱ्या, हे वडे आहेत आणि मसूरची भाजी, अख्खे मसूरा, चिकन जैसा टेस्ट है आज इसका. और ये भिंडी बटाटे ये भी ज़बरदस्त बना है. सो अपन ये ख़त्म करेंगे अभी. चला जेवणं झाली, काम आता मी कामाला बसतोय. कोण कोण आले? मयुरी आली आणि आज आलेत आनंद, दोघं जण आलेत. हॅलो, खूप बिझी झाले ना आम्ही सगळे, आम्ही आता फक्त काम करणार आहे. <laughs> चला, भरपूर काम झालं. आता एक ब्लॅक कॉफी प्यायला आलोय मी. आणि हो, तुम्हाला अजून माझा ग्रॅटिट्यूड स्टोन दाखवायचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ब्लॅक कॉफी पिऊया आता, खूप काम केलं आता. आता ब्लॅक कॉफी.
गणपती आला, डॅम एक्साइटेड आहे.
काय बोलले?
गणपती येतोय, I am damn excited.
हा ना, मस्त महीना है हा, मेरे को बहुत पसंद आता है ये महीना.
गणपतीचा.
आज एकदम ब्राईट स्काय आहे बघा, क्या बात है, HD view आहे आज. ओ हो हो, ओके. सो तर तुम्हाला मी माझा ग्रॅटिट्यूड स्टोन दाखवतो. हा बघा, हा आहे माझा ग्रॅटिट्यूड स्टोन. सो हा माझ्याकडे जवळजवळ आता किती वर्ष, माझ्या मते मी मॉर्निंग स्टार नाही, रिलायन्समध्ये असल्यापासूनच आहे. सो 10 वर्षाच्या वरचा झाली असेल हा स्टोन मी माझ्याकडे ठेवला आहे अजून. आणि हा माझ्याकडे असतो जेव्हा मी कोणाचे आभार मानायचे असेल किंवा कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर हा स्टोन असा हातात ठेवतो आणि बोलतो thank you. आणि सगळं बिलीफ आहे प्रत्येकाची, कधी काम कोणाकोणासाठी काम करते, माझ्यासाठी काम करते म्हणून मी ठेवलं आहे असंच. आणि तुम्ही जर बघितलं नसेल the secret चं व्हिडिओ किंवा बुक वाचली नसेल तर नक्की जाऊन वाचा, त्याच्यात त्याचं महत्त्व सांगितलं आहे. ठीक आहे. आणि अजून बरेचसे असे उपाय त्याच्यात सांगितले. चला आता काम करूया. आज पण क्लायमेट चांगलं आहे. फायनली लॉगआउट झालं आहे, आज भरपूर काम झालं. पाऊस पण पडतोय, हे बघा काचेवर. फायनली दिवस आजचा संपलेला आहे आणि ही लिफ्ट थांबवली आहे मी मयुरीसाठी.
Thank you.
Mayuri पण आली होती आज. आजचा दिवस फायनली संपलाय, खूप चांगला होता, कामात गेला दिवस भरपूर. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि कसा वाटला माझा ग्रॅटिट्यूड स्टोन नक्की सांगा. तुम्ही असं काय करता का ते पण नक्की सांगा. आणि बघत राहा माझं चॅनल. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.